चला आज बनवूयात एकदम झटपट तयार होणारी टेस्टी टेस्टी खमंग खस्ता खुसखुशीत, तेही कोणताही सोडा किंवा दही न वापरता, सोबतच मस्त झणझणीत अशी विदर्भ स्पेशल मिरचीची भाजी. हो, या बट्टीसोबत अशी जर मिरचीची भाजी तुम्ही एकदा ट्राय केली ना, खरंच सांगते खूप छान लागते. एकदा हे कॉम्बिनेशन नक्की ट्राय करून बघा. तर हॅलो, हाय, नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर ही झणझणीत मिरचीची भाजी बनवण्यासाठी आपल्याला इथे घ्यायची आहे आवडीप्रमाणे गरजेनुसार तुरीची डाळ. तर मी इथे साधारण 1.5 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. मस्त स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे, भरपूर अशी हिरवी मिरची घालायची. हो, हिरवी मिरचीच घालायची, कारण हिरवी मिरचीशिवाय ह्या भाजीला झणझणीतपणा येत नाही, ती मिरचीची भाजी होऊ शकत नाही. त्यानंतर अद्रक, लसण आणि कांदा कापून घालायचा, अद्रक लसण ठेचून घालायचं. एकदम सोप्या पद्धतीची ही भाजी आज आपण इथे बनवणार आहोत. गरजेनुसार पाणी घालायचं आणि मस्त कुकरला चांगलं शिजवून घ्यायचं. तोपर्यंत आपण इथे बट्टीचं पीठ मळूया. तर ही खमंग आणि खुसखुशीत बट्टी एकदम थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहे. त्यासाठी मी इथे जे बट्टीसाठी पीठ लागत असतं ते घेतलेलं आहे, ज्यामध्ये गहू, मका, सोयाबीन आणि हरभऱ्याची डाळ एकत्र करून दळून आणायचं असते. तर ते मी अगोदरच इथे आणलेलं आहे. तर साधारण ते एक बाउल भरून मी इथे पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे धने, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा ओवा, जे आपल्याला इथे असं जाडसर कुटून घ्यायचं आहे. कोणी कोणी इथे तीळ किंवा बडीसोपसुद्धा वापरते. हे साहित्य आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. अशा पद्धतीचं थोडं जाडसरच कुटायचं, फ्लेवर खूप छान येतो. कडकडीत तेल गरम करायचं, साधारण 2 ते 3 पळ्या, एखादी पळी शिल्लक घालायची, कारण आपण इथे खाण्याचा सोडा किंवा दही वापरणार नाही आहोत, त्यामुळे तेल थोडंसं जास्त, म्हणजे मोहनसाठी लागेल तेवढं तेल घालायचं. त्यामध्ये कुटलेला मसाला घालायचा, थोडीशी हळद घालायची, रंग छान येतो. तयार तडका पिठावर घालायचा आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता हा जो तडका घातलेला आहे हा पिठाला सगळीकडे व्यवस्थित लागेल, अगदी दाण्या दाण्याला लागेल इथपर्यंत चोळून घ्यायचं आहे. साधारण अशा एवढ्या पद्धतीचं आपल्याला यामध्ये मोहन घालायचं आहे. साधारण तुम्ही असं बघू शकता, मस्त असा गोळा तयार झाला पाहिजे. याचा अर्थ आपलं मोहन हे परफेक्ट लागलेलं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्तही घट्ट मळायचं नाही आहे, कारण पीठ हे जाड असतं, बट्टीचं जे पीठ असतं ते दाणेदार असतं, थोडं जाडसर असतं, म्हणून थोडं सैल ठेवायचं, कारण 10 ते 15 मिनिटं आपण त्याला भिजवलं की ती कणी फुलते आणि पीठ नंतर आणखी घट्ट होते. चला, कुकर तर तयार झालेला आहे. आता आपण कढईमध्ये पाणी घेऊया, गॅसवर ठेवूया उकळण्यासाठी, म्हणजे छान वाफ भरला जाईल. आता तयार पिठाचे सारख्या आकाराचे गोळे तयार करायचे आणि त्या गोळ्यांना असा आकार द्यायचा, थोडासा लांबट, म्हणजे सिलेंडर शेपमध्ये त्याला आकार द्यायचा.
वाफायलाही सोपे राहतात. सोबतच ज्या वेळेला वाफवून झाल्यानंतर आपण ह्याला कट करतो तळण्यासाठी, तर ह्या बट्ट्या तळायलाही खूप सोप्या राहतात, सारख्या तळल्या जातात, लहान मोठे होत नाहीत आणि सगळा पार्ट व्यवस्थित तळला जातो. तुम्ही आता बघू शकता तयार गोळे किंवा तयार हे जे रोल आहेत तर आपल्याला चाळणीमध्ये घालायचे आणि उकळत्या पाण्यावर वाफवण्यासाठी असे ठेवून द्यायचे 20 ते. चला तोपर्यंत आपण मस्त झणझणीत अशी विदर्भ स्पेशल मिरचीच्या भाजीची तयारी करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे महत्त्वाचा घटक आणि तो म्हणजेच चुक्याची भाजी. हो, मिरचीच्या भाजीसाठी चुक्याची भाजी अत्यंत महत्त्वाची आहे. चुकीच्या भाजीशिवाय आपण मिरचीची भाजीही बनवू शकत नाही. तर चुकीची भाजी स्वच्छ धुवून घ्यायची, मस्त बारीक बारीक अशी कापून घ्यायची. विशेष म्हणजे चुक्याची भाजी शिजायला फारसा वेळ लागत नाही. इथे तुम्ही बघू शकता डाळ छान शिजल्या गेलेली आहे. तर गरम गरम डाळमध्ये चुक्याची भाजी घालायची, व्यवस्थित त्याला असं मिक्स करून घ्यायचं. हवं तर 2 मिनिटांसाठी याला शिजवून घेतलं तरीसुद्धा चालते. आता इकडे मस्त आपले बट्ट्याचे रोलसुद्धा छान वाफवले गेलेले आहेत. आता आपण हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया आणि आता करूया फोडणीची तयारी. तर फोडणीसाठी काय करायचं, कढईमध्ये तेल घालायचं, आपल्या गरजेनुसार आवडीनुसार मोहरी घालायची, जिरं घालायचं. त्यानंतर घालूया आपण थोडेसे खडे मसाले, फ्लेवर छान येतो. लाल मिरची घालायची आवडत असेल तर, नाही तर हिरवी मिरची घातली तरीसुद्धा चालते. कढीपत्ता घालायचा, धणे पावडर, हळद, लाल मिरची पावडर घालायची. त्यानंतर जो आहे तो गरम मसाला घालायचा, सोबतच काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा घालायची. मसाला जळू नये म्हणून थोडीशी डाळ घालायची. व्यवस्थित मसाला चांगला असा परतवून घ्यायचा. परतलेल्या मसाल्यामध्ये शिजवलेली डाळ भाजी घालायची. गरजेनुसार पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं अशा पद्धतीने. त्यानंतर आवडत असेल थोडासा आंबट गोडपणा तर त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे थोडासा गूळ, कारण चुक्याची भाजी ही आंबट असते, कोणाकोणाला सारखं आंबट नाही आवडत, म्हणून बॅलन्स होण्यासाठी थोडासा गूळ घालायचा. आणि नंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे 1 ते 1.5 चमचा कसुरी मेथी, एक मूठभर साधारण खिसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित त्याला मिक्स करायचं. झाकण ठेवून चांगलं 5 ते 7 मिनिटं मस्त याला उकळी येऊ द्यायची, म्हणजे कढू द्यायची. तोपर्यंत आपण इथे बट्ट्या तळून घेऊया. त्यासाठी आता हे रोल छान थंड झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा आकारामध्ये आपल्याला ह्या बट्ट्या चांगल्या कापून घ्यायच्या आहेत आणि कापलेल्या बट्ट्या गरम तेलामध्ये खरपूस होईपर्यंत चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा आकाराच्या बट्ट्या केल्याने तळायलाही खूप सोप्या असतात, तळल्याही व्यवस्थित जातात. काही साईडला कच्च्या किंवा काही साईडला अशा तळलेल्या की अशा राहत नाहीत, व्यवस्थित तळल्या जातात, मस्त हलक्या फुलक्या होतात, चवीलाही खूप छान लागतात. म्हणूनच म्हणते की मी बनवलेल्या जर ह्या बट्ट्या तुम्हाला आवडल्या असतील ना तर एक लाईक जरूर करा. तर इथे बट्ट्या ह्या तळून झालेल्या आहेत, राहिलेल्या सुद्धा मी अशाच खरपूस तळून घेते. सोबतच इकडे मिरचीची भाजीसुद्धा मस्त छान अशी कडल्या गेलेली आहे, म्हणजे उकळल्या गेलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आपली इथे मिरचीची भाजी तयार झालेली आहे. बट्ट्यासुद्धा जवळपास तयार झालेल्या आहेत.
मग काय, झणझणीत अशी विदर्भ स्पेशल मिरचीची भाजी आणि सोबत मस्त खमंग खस्ता खुसखुशीत थोडीशी वेगळ्या आकाराची किंवा वेगळ्या स्टाईलची बट्टी एक नंबर लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. नक्कीच तुम्हाला मी बनवलेली आजची ही मिरचीची भाजी आणि बट्टी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.